मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय शो ज्याची नेहमी चर्चा असते तो म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. गेल्या कित्येक वर्षांपासून महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचं काम करत आहे. या शोमधल्या प्रत्येक कलाकाराने आपल्या विनोदी शैलीने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. आता या शोमधील एक अभिनेता हिंदी कॉमेडी शोमध्ये झळकणार आहे. "I am Gaurav More from Powai Filterwada" असं म्हणत घराघरात पोचलेला गौरव हिंदी कॉमेडी शो मॅडनेस मचाएंगे मध्ये पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री हेमांगी कवी व अभिनेता कुशल बद्रिके बरोबर गौरव झळकणार आहे. सोनी टीव्हीच्या इंस्टाग्राम पेजवर गौरव, हेमांगी व कुशल यांच्या स्किटचा व्हिडिओ शेअर करण्यात आला. गौरवची हिंदी कॉमेडी शोमधली एंट्री पाहून चाहत्यांना देखील आनंद झाला आहे. गौरव, कुशल आणि हेमांगी, तुमचा अभिमान वाटतो. गौरव भावा एक नंबर, तुला खूप खूप शुभेच्छा. खतरनाक अशा अनेक प्रतिक्रिया चाहत्यांनी गौरवच्या व्हिडिओ दिल्या आहेत. मात्र तुम्हाला gaurav more हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.